नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे जे सगळे वेगवेगळे कारनामे आहेत ते सगळे आता हे नवीन सरकार आल्याच्या नंतर प्रत्यक्ष यांच्या ताब्यामध्ये सगळं ते कार्यालय आलं, कागदपत्र आले, हे सगळ्या गोष्टीची आता तपासणी सुरू झालेली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री आताच्या रेखा गुप्ता ह्या सुशांत सिन्हा या पत्रकाराशी बोलताना त्यांनी एक हे सगळं स्कॅम कसं चाललं होतं, म्हणजे योजना एखादी दोन चार कोटीची, जाहिरात कशा पंधरा कोटीच्या, त्याचं त्यांनी एक पितळ उघडं करून दाखवलेलं आहे. ऐकूयात आपण तो व्हिडिओ.
दिल्ली को आपने बेवकूफ बनाया कि जैसे पता नहीं क्या ही कर रहे हैं, पराली पे हम दवाई इजाद करेंगे, पराली खत्म कर देंगे, छिड़क देंगे, ये वो। पच्चीस करोड़ रुपए लगाए पराली की दवाई बनवाने के लिए, बनी क्या? किसी को मालूम है पूरी दिल्ली में नहीं बनी। और उसकी एडवर्टीजमेंट में और पच्चीस करोड़ रुपए खर्च कर रहे हो आप, जो बनी नहीं चीज उसकी एडवर्टीजमेंट कर रहे हो। एक स्मोक टावर लगा पूरी दिल्ली में, सिंगल टॉवर, और वो स्मोक टावर अगले साल ही बंद, मतलब एक सीजन ही नहीं चला होगा, और करोड़ों रुपए आपने खत्म कर दिए। कोविड का समय और आपने दिवाली पूजन का आपको ध्यान है, त्यागराज स्टेडियम में कार्यक्रम रखा, कार्यक्रम का खर्चा तीन करोड़ रुपए, एडवर्टीजमेंट का पंद्रह करोड़ रुपए।
जी बिलकुल.
लोग मर रहे हैं भाई, तुम क्या कर रहे हो? मैंने देखा एक एक रिपोर्ट निकाली, उसमें जी शॉपिंग फेस्टिवल पे खर्च किया अठारह करोड़ कितना किया था एड एडवर्टीजमेंट पे। मैं कहा ये क्या था, ये कभी हुआ दिल्ली में? नहीं हुआ नहीं जी, एडवर्टीजमेंट हुआ, इवेंट ही नहीं हुआ। क्या कर रहे हैं भाई? ऐसा ऐसी चीजें देख के रोंगटे खड़े हो गए कि भाई कमाल आदमी था, इसको भय नहीं था, इसको दिल्ली से कुछ परवाह नहीं थी, इसके अंदर दर्द नहीं था कि मैं कैसे पैसे की बर्बादी कर।
ऐकलत? ही फक्त एक झलक आहे. अरविंद केजरीवाल यांनी एक फार खतरनाक मॉडेल शोधून काढलं होतं, जे मला तुम्हाला आवर्जून तुमच्यासमोर ठेवायचं. आणि प्रस्थापित माध्यमांच्या बाबतीमध्ये ते इतका याचा सर्रास वापर केला गेला. आपल्याला असं वाटायचं की अगदी छोटासा पक्ष आहे एक, त्याचे तर पहिल्यांदा अगदी पहिल्यांदा सुद्धा चार खासदार निवडून नव्हते आले. संपूर्ण भारतात दोन हजार चौदाची निवडणूक तुम्हाला मी सांगतो, आणि हे काही फक्त केवळ उंटावर बसून शेळ्या हाकाव्यात किंवा एसीमध्ये बसून तुम्हाला काही ज्ञान, तुम्हाला इंजेक्शन त्याचे द्यावेत असं नाही. मी स्वतः दोन हजार चौदामध्ये आम आदमी पक्षाच्या ह्या सगळ्या व्यवस्थेचा अंदाज घेतलेला होता, अनुभव घेतलेला होता प्रत्यक्षात. तेव्हा अशी परिस्थिती होती की सगळ्यात जास्त जागा लढणारा दोन हजार चौदा मधला हा पक्ष होता. ह्यांचे नेते भेटायला सुद्धा तयार नव्हते. आमचे शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते यांच्या चिन्हावर, तिकिटावर त्या निवडणुकीमध्ये उभे सुद्धा होते.
वैयक्तिक पातळीवरती मी सुद्धा परभणी किंवा हे छत्रपती संभाजीनगर याच्यातल्या कुठल्या मतदारसंघात उभं राहू शकतो. अण्णा हजारेकडून जेव्हा चौकशी झाली होती, समाजसेवक विश्वंभर चौधरी याला साक्ष स्वतः ते त्याच्यामध्ये होते. त्यांची अट होती की त्यांच्या पक्षाचा बी फॉर्म, पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं तर बी फॉर्म मिळेल. आणि आमच्या शेतकरी संघटनेच्या सुद्धा काही कार्यकर्त्यांनी तो तेव्हा स्वीकारला. माझ्यासारख्यांनी तेव्हा नकार दिला, कारण की मला तुमच्या पक्षाची तत्व मंजूर नाहीत, शेतकरी संघटनेचा आणि चळवळीचा भाग म्हणून मी फक्त उभं राहू शकेन. ते झालं नाही, उलट चांगलीच गोष्ट आहे. माझ्यासारख्याला काही राजकीय महत्वाकांक्षा नव्हती. त्याच वेळेस म्हणजे मी दोन हजार चौदाचं सांगतोय, लोकसभेची निवडणूक चालू आहे. माझ्यासारख्याला तेव्हा अकरा वर्षापूर्वी ह्यांचा भंपकपणा कळत होता आणि तेव्हा त्यांना साथ देणारे चळवळीतले जे सगळे कार्यकर्ते, पत्रकार, ह्या सगळ्यांना अजून भाजप सत्तेवरती आलेला नव्हता. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये ते आंदोलन झालेलं होतं रामलीला मैदानावरती. तेव्हा सगळे हा मीडिया, जो मीडिया तुम्ही काहीतरी चळवळ करताय म्हणून तुमच्या पाठीमागं होता, हे अरविंद केजरीवाल यांनी ओळखलं. कितीतरी चळवळीतले कार्यकर्ते भारतभरचे त्यांच्या पाठीमागे होते हे त्यांनी ओळखलं. नेमका त्यांनी ह्याचा गैरवापर सुरू केला. चौदाच्या इलेक्शनमध्ये सगळ्यात जास्त यांचा फियास्को झाला. सगळ्यात जास्त उमेदवार यांनी उभे केले होते, पण ते सगळ्यात जास्त डिपॉझिट कोणाची गेली असतील तर अरविंद केजरीवाल यांची. त्यांच्यानंतर मायावतींचा नंबर आहे, मग भाजपचा नंबर आहे. तितक्या जागा पण भाजपने लढवलेल्या नव्हत्या. <clears throat> इतका यांनी भंपकपणा दोन हजार चौदा पासून सुरू केलेला होता. ह्या केजरीवाल यांनी सातत्याने दिल्लीचं राज्य हातामध्ये आल्याच्या नंतर दिल्ली सरकारच्या बजेटचा फार मोठा भाग हा जाहिरातीवर खर्च करायला सुरुवात केली. केवळ भारतातच नाही, न्यूयॉर्क टाइम्स आणि वॉशिंग्टन पोस्टमध्ये सुद्धा यांच्या शिक्षण मॉडेलचे तथाकथित जेव्हा मोठे मोठे लेख छापून येत होते तेव्हाच ही शंका सगळ्यांनी व्यक्त केली होती. आणि वारंवार भाजपची बाजू घेणारे आणि भाजपचे विरोधक हा मुद्दा नंतर आला, म्हणून मी तुम्हाला मुद्दा म्हणून दोन हजार चौदाचं उदाहरण सांगितलं की जेव्हा भाजप अजून सत्तेवरती यायचाच होता, मोदी पंतप्रधान झालेले सुद्धा नव्हते, यांनी पत्रकारांना हाताशी धरून फार मोठ्या प्रमाणामध्ये तथाकथित जो सगळा इंटेलेक्च्युअल क्लास आहे ह्याच्या भोवती असं एक भंपक मॉडेल उभं केलं की हे दिल्ली मॉडेल किंवा ह्यांचं राजकारभारा कारभाराचं मॉडेल म्हणजे काय गोष्ट. रेखा गुप्ता आता जे सगळी पोलखोल प्रत्यक्ष आकड्यामधून, सरकारी अधिकृत आकड्यांमधून करतायत, हे तर तुम्हाला पत्रकारांना त्यांनी हाकलून दिलेले तिथून. म्हणजे कुठलीही माहिती, जसं चायनामध्ये कसं आहे की ती पूर्णपणे पोलादी अशी भिंत आहे, त्याच्यामध्ये शिरताच येत नाही, तशा पद्धतीने आम आदमी पक्षानं ह्या सगळ्यांना पूर्णपणे अशा पद्धतीनं फितवून एक अशी पोलादी भिंत तयार करून घेतली होती. किंवा त्या विधानसभेचं अधिवेशन तर संपलंच नाही, सुरू झालं तेव्हापासून, कारण की ते संपलं तर पुन्हा सुरू करायला एल जीची म्हणजे नायब राज्यपालाची परवानगी घ्यावी लागली असती, ती घ्यावी लागू नये म्हणून अरविंद केजरीवाल यांनी एकदा विधानसभा सुरू झाली की ती बंद करायची नोटीसच काढलेली नाही.
कायमस्वरूपी विधानसभा चालूच आहे किंवा वाटलं तेव्हा त्याचं अधिवेशन सुरू व्हायचं, हे घरी गेले की त्याच्यामध्ये स्थगिती यायची, पुन्हा पुढचं सुरू व्हायचं. प्रत्यक्षात पूर्णपणे संपलं आणि एल जीच्या परवानगीने अभिभाषणाने परत सुरू झालं असं झालेलं नाहीये. शीश महलचं तर प्रकरण सगळ्यांना माहिती आहे. किंवा रेखा गुप्ता आता बोलताना प्रत्यक्ष कोरोनाच्या काळामध्ये ज्या ज्या पद्धतीचा पैसा ह्यांनी उधळलेला आहे जाहिरातीवरती, की जेव्हा लोक मरत होते, लोक रस्त्यावरती मरत होते ऑक्सिजनच्या अभावी, आणि तेव्हा हे आम्हाला केंद्र सरकार ऑक्सिजनचं सिलेंडर कसं देत नाही म्हणून आरडाओरडा करत होते. तुम्ही ते सगळे व्हिडिओ पहा. किंवा अगदी आत्ता आत्तापर्यंत यांची दिल्लीत सत्ता होती तोपर्यंत पत्रकार यांच्या एका तरी प्रतिनिधीला बोलवायचे, ज्यांचे संसदेमध्ये एक दोन सुद्धा खासदार नाही, त्यांना इतका मोठा वेळ राष्ट्रीय वाहिन्यांवरती कायमस्वरूपी दिला जायचा. कोण आहे ते? काय यांची राजकीय ताकद आहे? चार राज्यामध्ये येतो तांत्रिकदृष्ट्या जो चार राज्यांमध्ये पक्षाचा प्रतिनिधी म्हणजे लोकप्रतिनिधी निवडून येतो त्याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळतो. मग तुम्ही कुठेतरी पंजाब काय गुजरातमध्ये चार पाच आमदार निवडून आणले, गोव्यामध्ये एखादा काहीतरी निवडून आणला, त्याच्यानंतर उत्तराखंडमध्ये कुठेतरी किंवा दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये असे चारची भरती झाली, त्या नावाखाली यांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली. म्हणजे तांत्रिक एखाद्या मुद्द्याचा फायदा घ्यायचा आणि तुम्हाला मान्यता मिळवून घ्यायची आणि लगेच तुम्ही बोंबा मारायला सुरुवात करायची की तुम्ही राष्ट्रीय पक्ष आहात, की ज्यांची हैसियत काय ताकद सुद्धा काही नाहीये. परवाच्या लोकसभेमध्ये फॅफॅ उडाली की तुम्ही काय म्हणजे बरं काँग्रेसशी युती करून सुद्धा तुम्हाला काहीही फायदा होत नाही किंवा तुमची काहीही राजकीय ताकद नाही संपूर्ण भारतामध्ये. काही ठिकाणी तर यांनी निवडणूकच लढ लढवलेली नाहीये. ह्या ज्या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला दोन हजार चौदाचं उदाहरण माझ्या स्वतःच्या सगट सांगतो की इतका माज आलेला होता यांना की हे भेटायला तयार नव्हते. त्या महाराष्ट्राची आत्ताची विधानसभेची निवडणूक यांनी लढवली सुद्धा नाही. म्हणजे यांना तेवढी सुद्धा ताकद उरलेली नाही की जेव्हा हे सगळे एकापेक्षा एक, मेधा पाटकर असो, सुभाष वारे असो, आमचे इथले साथी सुभाष लोमटे असो, हे सगळे डावे पक्षातले चळवळीतले कार्यकर्ते त्यांच्या तिकिटावरती निवडणुकीला उभे होते इथे. या महाराष्ट्रामधली गोष्ट आहे. त्याच महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेची निवडणूक सुद्धा आम आदमी पक्षाला लढता आली नाही. हा जो भंपकपणा आहे, आता प्रत्यक्ष तो सरकार बदलल्यामुळे ते सगळे कागदपत्र समोर आलेले आहे, समोर येत आहेत, अजूनही समोर येईल म्हणून ते पैलू समोर आलेले, पण बाकीच्या गोष्टी आधीच समोर आलेल्या होत्या. आणि जो मुद्दा रेखा गुप्तांनी उपस्थित केलेला आहे आणि त्याला ऑफिशियली अधिकृतरित्या ज्या आकडेवारींचा आधार दिलेला आहे, भंपकपणा तुम्ही बघा, ह्या सगळा मीडिया जो एरवी नाकाने कांदे सोलतो, हा सगळा मीडिया त्यांनी दिलेल्या जाहिरातीमुळे दबून जाऊन त्यांच्या गैरप्रकाराच्या बाबतीमध्ये काही बोलत नव्हता. लोकांना ते लक्षात आलं, लोकांनी त्यांना ज्या पद्धतीनं फटका दिला आणि त्यांना बाजूला बसवलं लोकसभेमध्ये तर आधीच दिलेला होता, ती गोष्ट वेगळी.
मीडिया माध्यमं कशा पद्धतीनं दिशाभूल करतात याचं सगळ्यात जिवंत उदाहरण, राजकीय उदाहरण म्हणजे आम आदमी पक्षाची केलेली प्रसिद्धी. यांचं शिक्षण मॉडेल ते कसं फेल आहे, यांचं मोहल्ला क्लिनिक मॉडेल ते कसं फेल आहे, किंवा प्रदूषणाच्या संदर्भामध्ये रेखा गुप्ता जे बोललेले आहेत. आत्ता निवडणूक दिल्लीतली झाल्याच्या नंतर गेल्या काही दिवसांमध्ये यमुनेच्या स्वच्छतेची जी मोहीम राबवल्या जात आहे आणि तिचं जे यश माध्यमांनी नाही, समाज माध्यमांवरती काही व्हिडिओ आता गंगेच्या स्वच्छतेचे जेव्हा समोर येत चालले, साध्या साध्या माणसांनी केलेले, ह्या सगळ्यातून आम आदमी पक्षाचा भंपकपणा, त्याला त्याहीपेक्षा मला आम आदमी पक्ष तर म्हणलं ना, राजकीय त्यांचा चोवीस तास तेच करण्याचा धंदा आहे, पण त्याहीपेक्षा हे जी सगळी माध्यमं आपण म्हणतो ही कशा पद्धतीनं विकल्या गेलेली आहे. आणि मी त्याचा परत परत उल्लेख करतो, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट म्हणून ह्या सगळ्या विरोधकांचे, डाव्यांचे, लिब्रांडूंचे कुलगुरू जे बोलतात ना, पत्रकार असलेले, काँग्रेसच्या तिकीट काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झालेले, म्हणजे काँग्रेसच्या ह्याच्या वतीनं म्हणून, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की पत्रकारांनी जर देशाच्या अंतर्गत चालवलेला हा जो कट होता की आम आदमी पक्षाचा भंकसपणा दबून लपून ठेवायचा आणि त्यांची एक खोटी प्रतिमा तयार करायची, तो आता उघडा होत चाललेला आहे. बघूयात अजूनही काही मुद्दे समोर येत राहतील आणि परत परत अरविंद केजरीवाल यांनी ज्या पद्धतीने देशाला मूर्ख बनवलं त्याचे मुद्दे समोर येत जातील. इथेच थांबूयात. धन्यवाद.